विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहराला कुठेतरी ड्रग्ज माफियाने विळखा घातलाय की काय असा प्रश्न आता उपस्थित होत होता. याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये पुणे पोलीस आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने अशा भरपूर घडामोडी घडवल्या आहेत की ज्यामुळे पुण्यातील ड्रग्जचं असणारं एक साखळी समोर आली आहे. अनेक कोटींचे ड्रग्ज जप्त करण्यात आले, त्यामुळे कुठेतरी पुणे पोलिसांचं कौतुकही होतंय. पण याच्या मागे मास्टर माइंड कोण हा प्रश्नही होताच. पण आता नार्कोटिक्स ब्युरो आणि दिल्ली पोलिसांच्या टीमने संयुक्तपणे एक मोठी कारवाई पूर्ण केली आहे. तर आंतरराष्ट्रीय ड्रग्ज ट्रॅफिक नेटवर्क चालवणाऱ्या तीन व्यक्तींना अटक करण्यात आली आहे. शिवाय पन्नास किलो ड्रग्जही जप्त केले आहेत. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ड्रग्ज ट्रॅफिकिंग नेटवर्क चालवणारा मास्टर माइंड एक तमिळ फिल्म प्रोड्युसर आहे. त्यामुळं आता एकच खळबळ उडाली आहे. तर N C B deputy director general म्हणजे डी डी जी ने ज्ञानेश्वर सिंग यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ते म्हणाले की तीन व्यक्तींना अटक करण्यात आली आहे. त्यांनी कबुली दिली आहे की गेल्या तीन वर्षात सुडोफेड्रिनचे शिपमेंट केले आहे. यामध्ये आतापर्यंत साडेतीन हजार किलो सुडोफेड्रिन बाहेर देशात पाठवण्यात आले आहे. याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारात दोन हजार कोटी इतकी आहे. तर सुडोफेड्रिन केमिकल हेल्थ पावडर म्हणून आणि वाळलेल्या नारळामध्ये ठेवून बाहेर देशात पाठवले जात होते. समुद्री मार्गाने हे ट्रॅफिकिंग होत होती. या गँगचा मास्टरमाइंड एक तमिळ फिल्म प्रोड्युसर आहे. तो सध्या फरार आहे. तर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याला पकडल्यानंतर सुडोफेड्रिनचे मूळ स्रोतात शोध लागेल. दरम्यान वाळलेल्या नारळामध्ये ठेवून सुडोफेड्रिन न्यूझीलंड, ऑस्ट्रेलियामध्ये पाठवले जात असल्याची माहिती कस्टम अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. पण एकूणच या कारवाईनंतर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होतो, ते म्हणजे भारत आणि विशेषतः पुण्याच्या अवतीभोवती चालू असलेली ड्रग्जची साखळी. ती साखळी तोडण्यात आत्ता तरी पुणे पोलिसांना यश येते असं दिसतंय. पण हे लवकरात लवकर पूर्ण पर्दाफाश होणं लवकरात लवकर गरजेचं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.